आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे. त्यांच्या दीर्घायुष्यासाठी व त्यांच्यावर उमामहेश्वराची कृपा व्हावी यासाठी त्यांच्या लाडक्या बहिणी अभिषेक आणि महामृत्युंजय जप यांचं अनुष्ठान करणार आहेत.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धन
लाडक्या भावासाठी मोठ्या संख्येनं येऊन लाडक्या बहिणींनी जो महामृत्युंजय जप केला हे पाहून मी भारावून गेलो आहे. शेतकऱ्यांचे, सर्वसामान्यांचे सुख दुःख सोडवणारा आणि आपली गरिबी पाहून आपल्या माता भगिनींसाठी, आपल्या बहिणींसाठी काही ना काही देण्याचे दृष्टिकोन असणारा उदार मनाचा राजा माणूस यांचा वाढदिवस महाराष्ट्रात आज आपण अनोख्या पद्धतीने करीत आहोत.
हा कार्यक्रम ठरवला गेला आणि त्या कार्यक्रमाला तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद दिला, सगळ्या लाडक्या बहिणींनी प्रतिसाद दिला. आपल्या भावाला दीर्घायुष्य मिळावं, निरोगी आयुष्य मिळावं, त्यांच्या मनातल्या ज्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होत, यासाठी आपण संकल्प करून या ठिकाणी जप करण्यासाठी आपण सगळ्या जणी लाडक्या बहिणी आलात, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते.